नागपुरात सध्या निवडणुकीचं वातावरण आहे. उमेदवारांची तुलना करून मतदार मतदानाचा निर्णय घेतील. नागपुरातील निवडणुकीच्या अनेक मुद्द्यांमध्ये विकास हा देखील एक महत्त्वाचा मुद्दा आहे. यातच नागपुरात नुकत्याच झालेल्या दोन कामांची तुलना करणं महत्त्वाचं आहे. काही मीटरच्या अंतरावर दोन पुलांवर बांधकाम सुरू आहे. एका पुलाचं काम पूर्ण होण्यासाठी तब्बल अठरा महिने लागले, तर दुसऱ्या पुलाची दुरुस्ती अवघ्या चार महिन्यात पूर्ण झाली आणि येणाऱ्या काही दिवसात तो खुलाही होणार आहे. हे विशेष. लोकसभा निवडणुकीत नागपुरात विकास हा मोठा मुद्दा आहे, पण विकासासोबतच विकासाचा वेग देखील तेवढाच महत्त्वाचा आहे. नागपुरात गेल्या काही वर्षात झालेल्या मुसळधार पावसामुळे शहरातील पायाभूत सुविधांचं मोठं नुकसान झालं आहे. दोन हजार बावीस आणि दोन हजार तेवीसमध्ये नागपुरात झालेल्या मुसळधार पावसानं नाग नदीवरील काही मीटर अंतरावर असलेले दोन स्वतंत्र पूल उद्ध्वस्त झाले होते. रामदासपेठ आणि पंचशील चौक या दोन ठिकाणी बांधलेले हे पूल वाहतुकीच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचे होते. ऑगस्ट दोन हजार बावीसमध्ये झालेल्या पावसामुळं रामदासपेठ येथील पूल उद्ध्वस्त झाला होता, तर सप्टेंबर दोन हजार तेवीसमध्ये नागपुरात आलेल्या पुरामुळं पंचशील येथील पूल वाहून गेला. या दोनही पुलांमधील अंतर अवघं काही मीटरच आहे. मात्र या दोनही पुलावरून वाहतूक सुरू होण्यासाठी लागणारा तुलनात्मक कालावधी मात्र खूप मोठा आणि वेगवेगळा आहे. पंचशील चौक पुलाच्या एका भागाचं काम अवघ्या चार महिन्यात पूर्ण झालं आणि वाहतुकीसाठी देखील तो लवकरच सुरू होणार आहे. पंधरा एप्रिलपासून या पुलावरून वाहतूक सुरू होईल, तर रामदासपेठ येथील पुलाला तब्बल अठरा महिन्यांपेक्षा जास्त कालावधी लागला. सुमारे सात कोटी रुपये खर्चाच्या रामदासपेठ पुलाच्या कामासाठी महानगरपालिकेनं जून दोन हजार तेवीसमध्ये कार्यादेश जारी केले होते. काम ऑक्टोबरपासून सुरू होऊन फेब्रुवारी दोन हजार तेवीसमध्ये काम पूर्ण झालं. पंचशील चौकातील पुलाच्या बांधकामासाठी राष्ट्रीय महामार्ग विभागानं सात पूर्णांक आठ कोटी रुपयांची वर्क ऑर्डर काढली आणि डिसेंबर दोन हजार तेवीसपासून कामाला सुरुवात देखील केली. आता त्याचा काही भाग पंधरा एप्रिलपासून खुला करण्यात येत आहे. पंचशील चौकातील पूल कोसळल्यानं वाहतूक कोंडी होऊन राष्ट्रीय महामार्गावरील वाहतूक प्रभावित झाली. आता ती सुरू झाल्यानं नागरिकांना मोठा दिलासा मिळणार आहे. रामदासपेठ आणि पंचशील चौक या दोन पुलांवरून वाहतूक सुरू होण्याच्या कालावधीची तुलना करणं अत्यंत आवश्यक आहे. सध्या निवडणुकीचे वारे आहेत आणि यात विकास हा मोठा मुद्दा आहे. विकासामुळे जनतेला दिलासा मिळतो, पण दिलासा किती वेगानं मिळेल यावर देखील बरंच काही अवलंबून आहे.